न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का? कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
हिंदू तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे साजरी करण्यात आली. हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळ ट्रस्टतर्फे हिंदू तिथीप्रमाणे मोठ्या उत्साहात छत्रपती शिवजयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरातील नाशिक रोड CBS पंचवटीसह सर्व शिवरायांच्या पुतळ्यांना सकाळपासून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच द्वारका येथे भव्य देखावा साकारण्यात आला आणि छत्रपती शिवरायांना सामूहिक मुजरा करून महाआरती करण्यात आली. या सोहळ्याला शहरातील विविध भागातून नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच आलेल्या मान्यवरांचे स्वागत हिंदू एकता पक्षाच्या वतीने करण्यात आले व MPSC परीक्षेत यश मिळवलेल्या प्रियंका कैलास ताते हिचा हिंदू एकता पक्षाच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष करण सिंग पवार, प्रसाद बावरी, विजय पवार, अनिल जाधव, उमेश पाटील, अतुल शिंदे, प्रताप पवार, नितीन काठावते, स्वप्नील काठावते, बाळासाहेब मोरे, महादू बेंडकुळे, कृष्णा आवटी, मोहन पवार, भारत सदा भैया, मोहन खाडे, अक्षय सूर्यवंशी, शिवा पवार, देवा पवार, जीव पवार, प्रतीक कसबे, मंगला पवार, प्रियंका अहिरराव, प्रिया ताते यांनी केले. यावेळी मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील, गणित उत्सव महामंडळ अध्यक्ष समीर शेटे, माजी नगरसेवक शाहू खैरे, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, युवासेना अध्यक्ष दिगंबर नाडे, मुंबई नाका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, मुंबई नाका पोलीस स्टेशनचे मोहिते साहेब, भद्रकाली पोलीस स्टेशनचे संदीप डहाके, शिवसेनेचे प्रमोद सोनवणे, राष्ट्रवादी उद्योग विभागाचे राजेंद्र कानाडे, बाळासाहेब शिंदे, सुरेश पवार, सुनील परदेशी, सोमनाथ भांड, राजेंद्र नेरकर, नितीन खैरनार, मनोज मराठे, कैलास ताते, महेश जगदाळे, बाळासाहेब पाठक, किशोर बेलसरे, रमेश मानकर, श्याम पवार यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Amar Solanke, BBS news, Nashik.
ठीक आहे. घेतला का रोल काय?
प्रश्न सांगा मला.
मी सांग, आज हिंदू एकता आंदोलन पक्ष आणि शहीद भगतसिंग क्रांती मंडळातर्फे तुमचा सत्कार करण्यात आलेला आहे. तुमची जी MPSC मधून नियुक्ती झालेली आहे त्याचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला, काय कसं वाटतंय?
मला एकदम छान वाटतंय. आज एका महिलेचा तुम्ही एक सत्कार केलेला आहे, ते पण शिवजन्मोत्सव या दिवशी. आणि आपल्या राजाची शिकवणच होती की एका महिलेने स्वावलंबी हो. आपला इतिहासच सांगतो. राजमाता जिजाऊ यांचं पण स्वप्नच होतं की महिलांनी पुढे जावं, त्यामुळे शिवबाराजांसारखा एक राजा जन्माला आलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपण त्याचा खूप अभिमान बाळगला पाहिजे. आणि या पक्षाने आज माझं जे सत्कार केलेला आहे, मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आज हिंदू तिथीप्रमाणे आपली शिवजन्मोत्सव स्थिती साजरी केली जात आहे. आपण सरकारी तारखांप्रमाणे तर करतोच, पण त्याप्रमाणे आपण हिंदू तिथीप्रमाणे पण साजरी करावी असं मला वाटतं. धन्यवाद.
तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करताय, काय सांगाल?
सर्व हिंदुस्थानवासियांना खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय महाराज यांची जी आज जयंती उत्सव आहे त्याच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करणं हा काही गुन्हा नाही, कारण शिवजयंती ही तिथीनेच साजरी होत होती. काही नतद्रष्ट लोकांनी नजर लागली आणि म्हणून त्यांनी या तिथीचा भ्रम करण्याचा प्रयत्न केला आणि इंग्रजी तारखेचा पुळका आलेल्या लोकांनी याला उदो उदो केलेला आहे. मला कोणालाही काही म्हणायचं नाही. 365 दिवस शिवजयंती साजरी, आम्ही 365 दिवस छत्रपती शिवराय, हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह, स्वामी विवेकानंद जे हिंदू आहेत, नेते आहेत, जे राजे आहेत, त्यांची जयंती त्यांचा रोजच पूजन करतो. परंतु धर्मशास्त्रानुसार हिंदू धर्माचं ज्यांनी खऱ्या अर्थाने आज जे देवता आहेत, जे मंदिरात शिल्लक असतील तर फक्त छत्रपती शिवराय आणि महाराणा प्रताप यांच्यामुळं. मग अशा लोकांच्या जयंत्या ह्या तिथीनेच साजऱ्या झाल्या पाहिजे, हाच एक उद्देश आमचा असतो. म्हणून तीही आम्ही सातत्याने गेले अनेक वर्ष माझ्या आयुष्याचे सर्व, आता मी 70त आहे, 70पर्यंत तर मी करत आलो, माझे आजोबा माझ्या पंजोबापासून सर्व हेच करतात. मित्रांनो, आपल्या तमाम हिंदूंना माझं आव्हान आहे की आज निघणाऱ्या या मिरवणुकीत सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. तिथं तिथी तारीख कुठलाही भेद न करता आज एक आपण शिवभक्त म्हणून या मिरवणुकीत सहभागी व्हा अशी विनंती करतो. आणि पूर्ण देशवासियांना देव देश धर्म रक्षणासाठी, जसं धर्माच्या रक्षणासाठी संभाजीराजांनी 40 दिवस अतोनात यातना सहन केल्या, आज छावाच्या माध्यमातून लोकांना कळत आहे. त्याच संभाजीराजांचे पिताश्री छत्रपती शिवराय यांची आज जी जयंती आहे ती 395 जयंती आहे. 395 वर्षापूर्वी ज्या महान पुण्यात्म्याने जे काम केलं ते कोणीही जगातलं करू शकत नाही. अशा या पुण्यात्म्याच्या जयंतीनिमित्त तमाम शिवभक्तांना, महाराष्ट्रीयन असो, भारतीय असो की हिंदुस्थानी असो, सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच सांगेन, छत्रपती शिवराय हे आमचं दैवत आहे, महाराणा प्रताप आमचं दैवत आहे आणि या दैवताची पूजा आम्ही रोजच करणार आहोत.